सर्वात पहिले बातमी येत आहे की पावसासंदर्भात. हा शेतकरी बंधूंनो, काही भागामध्ये, काही जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये पावसाचे दमदार आगमन होणार आहे. काही भागामध्ये रिमझिम पावसाला सुरुवात होऊ शकते, काही जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाला सुरुवात होऊ शकते. आज दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस ते पंचवीस जुलै दोन हजार चोवीस या काही दरम्यान मी तुम्हाला पावसाचा अंदाज सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकॉन पण दाबू शकता. शेतकरी बंधूंनो शेतकरी बंधूंनो बातमी अशी आहे की पा महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये पावसाचे आगमन होणार आहे, काही भागामध्ये पाऊस झोडपणार आहे, काही भागामध्ये पावसाचे रिमझिम आगमन होत आहे. तर शेतकरी बंधूंनो, सविस्तर बातमी पाहण्यापूर्वी लगेच सबस्क्राईब करा. तर शेतकरी बंधूंनो, बातमी येत आहे की कोकणपट्टीकडे कोकणपट्टीकडे काही भागामध्ये अतिप्रमाणात पावसाला सुरुवात होत आहे आणि मुसळधार पावसाला सुरुवात आपल्याला या काही जिल्ह्यामध्ये का या काही गावामध्ये दिसेल. रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडीच्या परिसरामध्ये, सांगली, कोल्हापूर, निपाणी, कराड, विटा, चिपळूण, साताराच्या परिसरामध्ये मोठा पावसाचा इशारा हवामान अंदाज पंजाबराव डख यांनी दिला आहे आणि हवामान अंदाजाने दिला आहे. गोरेगाव, जेजुरी, बारामती, इंदापूर या काही परिसरामध्ये आणि सांगली, साताराच्या परिसरामध्ये मोठा पाऊस आपल्याला दिसू शकतो. तर शेतकरी बंधूंनो, खोपोली, मुंबई, कल्याण, डोंबिवली या काही भागामध्ये, डोंबिवली, जुन्नर, खेड, पुणेच्या परिसरामध्ये, पश्चिम महाराष्ट्राच्या परिसरामध्ये, घाट प्रदेशामध्ये काही भागामध्ये पावसाचे दमदार आगमन होत आहे. काही भागामध्ये या तारखेच्या दरम्यान पावसामध्ये वाढ होत आहे. पालघर, वाडा, इगतपुरीच्या परिसरामध्ये पावसाचे दमदार आगमन झाले आहे. तर शेतकरी बंधूंनो, पुढच्या चोवीस तासामध्ये पावसामध्ये वाढ होत होत आपण दौडपासून तर खाली पालघर, पाल पालघरपासून तर खाली सिल्वास, सिल्वास ते वलसाड, वलसाडपासून तर खाली बघितलं तर मुंबईच्या किनारपट्टी वरपासून तर खाली अजून कोल्हापूर, सांगली, सातारा, नंतर खाली बघितलं तर वडसालच्या परिसरापासून तर खाली गोवाच्या किनारपट्टीपर्यंत अनेक भागामध्ये, बहुतांश भागामध्ये पावसाचे द जोरदार आगमन होत आहे. इथं वलसाडपासून तर खाली या काही पट्ट्यामध्ये आगमन आपल्या दोन तीन दिवसामध्ये दिसत आहे. खाली गोवाच्या पणजी आणि रत्नागिरीच्या पट्ट्यामध्ये पावसाचे दमदार आगमन होत आहे. तर शेतकरी बंधूंनो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये या काही जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे वाढणार आहे पुढच्या बारा तासामध्ये. कोल्हापूर, सांगली, साताऱ्याच्या परिसरामध्ये ह्या काही भागामध्ये पावसाची वाढ वाढ होणार आहे आणि या काही भागामध्ये रिमझिम पावसाला सुरुवात होणार आहे. नाशिक, अहमदनगर, सोलापूर, पंढरपूरच्या परिसरामध्ये, वजूड, इंदापूर, बारामतीच्या परिसरामध्ये थोडे रिमझिम पावसाला सुरुवात होत आहे. दौंड, करमाळा, बार्शी, जामखेडच्या परिसरामध्ये थोडं रिमझिम पाऊस दिसू शकतो. तर शेतकरी बंधूंनो, घाट प्रदेशामध्ये पण पावसाचे दमदार आगमन होत आहे. तर शेतकरी बंधूंनो, बातमी येत आहे की मराठवाड्यामध्ये औरंगाबाद, जालना, बीडच्या परिसरामध्ये मोठा पावसाचा इशारा दिसू शकतो आणि काही भागामध्ये बाकीचे राहिलेले जिल्हे म्हणजेच नांदेड, जा लातूर, उस्मानाबाद, परभणीच्या परिसरामध्ये पावसामध्ये वाढ होत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. आणि काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाचे वाढ आणि काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस दिसू शकतो. तर शेतकरी बंधूंनो, विदर्भाकडे काही भागामध्ये पावसाचे जोर वाढणार आहे, काही भागामध्ये पावसाचे जोर कमी होणार आहे आणि काही भागामध्ये तुरळक ठिकाणी हलका ते आणि काही रिमझिम पाऊस पडू शकतो. वाशिम, पुसद, कर करंजा, भुल उस्मानाबादच्या परिसरामध्ये आणि बुलढाण्याच्या परिसरामध्ये मोठा पाऊस आपल्याला दिसू शकतो. मराठवाड्यामध्ये उस्मानाबाद आणि इकडं बुलढाणा परिसरामध्ये मोठा पाऊस दिसू शकतो. तर शेतकरी बंधूंनो, वाशिम, पुसद, उमरखेड, अमरावती, अकोला, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडाऱ्याच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि काही भागामध्ये रिमझिम पाऊस होऊ शकतो. भंडारा, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळच्या परिसरामध्ये मोठा पाऊस दिसू शकतो. तर शेतकरी बंधूंनो, सिल्लोड, चिखली, खामगाव, अकोला, अकोट, कर्ज करंजा घाट, अमरावतीच्या परिसरामध्ये मोठा पाऊस दिसू शकतो. तर शेतकरी बंधूंनो, खानदेशकडे धुळे, पारोळा, जळगाव, चाळीसगाव, साक्रीच्या परिसरामध्ये काही भागामध्ये, बहुतांश भागामध्ये मोठा पाऊस दिसू शकतो. काही भागामध्ये हलका ते तुरळक ठिकाणी पाऊस दिसू शकतो. तर शेतकरी बंधूंनो, अशी आहे हवामान प्रक्रिया. आणि काही भागामध्ये, या काही प्रदेशामध्ये, या काही भागामध्ये पावसाची दमदार भागामध्ये दमदार आग बनवून पावसाला सुरुवात पण झाली आहे. श्रीरामपूर, औरंगाबाद, यवतमाळ, गंगापूरच्या परिसरामध्ये, राहुरीच्या परिसरामध्ये थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी दिसत आहे. काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस, मुसळधार पाऊस होऊ शकतो. काही भागामध्ये रिमझिम पाऊस पण होऊ शकतो. तर शेतकरी बंधूंनो, असा आहे हवामान अंदाज. भेटूया पुढच्या वेळच्या माध्यमातून. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करू शकता. राहुरी, गोरेगाव, पाथर्डी, अहमदनगर, राजूर, संगमनेर, श्रीपूर, जुन्नर, खेड, खोपोली, कल्याण, वाड्याच्या परिसरामध्ये आणि मुंबईच्या परिसरामध्ये, पुणे, दौंड, जेजुरी, बारामतीच्या परिसरामध्ये पावसामध्ये वाढ होत आहे. तर भेटूया पुढच्या वेळेच्या माध्यमातून.